Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली सारंगला रुमाल देते. त्यावेळेस सारंग म्हणतो की हा रुमाल खरं तर मी इथेच विसरायला पाहिजे होता, म्हणजे तू ऑफिसला आली असती आणि आपण लाँग ड्राईव्हसाठी गेलो असतो. तितक्यातच तिथे बबलू येतो आणि तो म्हणतो की मी हे सांगायला आलो होतो की सावली वहिनीला रेडी हो म्हणून, कारण फोटोग्राफर येणार आहेत. सावली म्हणते फोटो? सारंग म्हणतो हो, तो आता रूपम कॉस्मेटिकची मॉडेल आहे आणि त्यासाठी तुझे फोटो काढायला हवेत, सोशल मीडियासाठी द्यावे लागतील असं तो म्हणत असतो. तर त्यानंतर सावली इकडे विठ्ठलासमोर दिवा लावलेला असतो. त्यावेळातच खूप वा वारा सुटतो आणि तिला वाटतं आता वात विझेल म्हणून ती हात लावून वारा अडवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की आई बाबा ठीक असतील ना. आणि तर इकडे तिचे आईबाबा मस्त वारीमध्ये चालत असतात असं पाहायला भेटते. तर सावली पांडुरंगाला हात जोडून म्हणत असते की पांडुरंगा, तुझ्याच भेटीसाठी आईबाबा आलेले आहेत आणि त्यांची काळजी तू घे. तेवढ्यातच त्याची माळही खाली पडते आणि सावली एकदम तिथून खाली येते आणि सारंगकडे येते. सारंग फोनवर बोलत असतो, त्यामुळे सारंग हाताने त्याला विचारतो की काय झालं, परंतु खूप घाबरलेली असते आणि ती काही नाही म्हणून तिथून लगेचच धावत पळत खाली जाते.
जाते.
तर इकडे वारीमध्ये तिचे बाबा थोडेसे थकल्यासारखे आणि एकदम अशक्त असे वाटत असतात. सारंग फोनवरती बोलत असतो आणि फोनवर बोलून झाल्यानंतर तो वळून पाहतो तर सावली तिथे नसते. सारंगला वाटतं की सावली नेमकी अचानक अशी आली होती आणि धावत पळत कुठे गेली म्हणून तो विचारात पडलेला असतो. तर आता सावली पुढे काय करते हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.